तर एक महत्त्वाची बातमी, अंतरवालीमध्ये उपोषणाला बसलेल्या जरांगे पाटलांच्या आंदोलनाला एका तरुणीनं भेट दिलेली आहे आणि तिनं आपली व्यथा मांडली. 12वीचा 76% निकाल असून MSCET परीक्षेमध्ये 70% मार्क असून या तरुणीला इंजिनिअरिंगला प्रवेश मिळालेला नाही. दरम्यान सरकारनं मुलीच्या मोफत शिक्षणाची घोषणा केली, मात्र ती फक्त कागदावरच असल्यानं या तरुणीला शिक्षणासाठी अडचणी येत आहेत.
हे मी पहिल्यापासून काय काय झालंय मी ते सांगितलं.
ही व्यथा या तरुणीनं जरांगेंच्या समोर मांडली आहे.
करून द्यायला लावतोय सगळ्याच विद्यार्थ्यांचं. आले ना लगेच करून द्यायला.
ची परीक्षा पास झाली, त्यात मला 76.50% MHT CET दिलेली आहे, JEE mains दिलेली आहे, त्यात मला 70 मार्क आहे. मला मार्कवर मला चांगले कॉलेज भेटतात, पण ह्यांच्या ह्या GR जे नवीन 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 काढताय त्यासाठी मला खूप त्रास होतोय. आणि माझे घरचे पण म्हणताय की आम्ही 1 लाख रुपये फीस देऊ शकत नाही, तू बघ आता. सरकारला माझं हे म्हणणं आहे की तुम्ही केलंय ना आमच्यासाठी SEBC, तर ते आम्हाला लागू करा, नुसतं म्हणू नका. तिकडून फक्त म्हणतात की तुम्हाला SEBC आहे, पण ते लागू करत नाहीत. 2019 साली पण त्यांनी असंच केलं होतं, आता पण ते असंच करताय. आणि परत आम्हाला सांगितलं की मुलींना मोफत शिक्षण आहे, मोफत आहे, हे फक्त सांगतात, लागू करत नाहीत. आणखीन पण ॲडमिशन झालेत, BCAचे झालेत, BCA झालेत, त्यांना मोफत दिलेलं नाही त्यांनी. मग माझं भविष्याचा सवाल आहे. 4 वर्ष मला इंजिनिअरिंग करायची, आई पप्पा जर नाही म्हटले तर मला घरीच बसावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.